मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस जी आहे यामध्ये आज झालेला जो पेपर होता तर त्या पेपरमधील प्रश्नांची सविस्तर स्पष्टीकरण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला घेऊया या ठिकाणी पहिला प्रश्न बघा आजच्या व्हिडिओमधील. बघा या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे जे राज्यगीत आहे जय जय महाराष्ट्र माझा, हे कोणी लिहिले आहे असा प्रश्न होता. शाहीर साबळे, श्रीनिवास खळे, राजा बडे की अण्णाभाऊ साठे हे असे पर्याय होते. तर जय जय महाराष्ट्र माझा हे जे आपलं राज्यगीत आहे हे कोणी लिहिलं आहे? तर हे कोणी लिहिलं आहे विद्यार्थी मित्रांनो? राजा बडे यांनी लिहिलं आहे. ओके, कोणी लिहिलं आहे? राजा बडे यांनी हे लिहिलेलं आहे, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्र महत्त्वपूर्ण म्हणजे हे जे प्रसिद्ध गीत आहे, ओके, हे कोणी लिहिलं आहे? राजा बडे यांनी लिहिले आहे. आणि हे महाराष्ट्राच्या ज्या आहे संस्कृती, परंपरा आणि वैभवाचे गौरवगान त्या ठिकाणी करते. बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी अजून महत्त्वपूर्ण म्हणजे आपल्याला दिलेल्या पर्यायामधील एक होतं शाहीर साबळे. ओके, शाहीर साबळे यांनी काय केलं आहे, त्यांच्या आवाजामध्ये हे त्यांनी स्वरबद्ध केलेलं आहे. ओके, त्यांनी हे गाणं गायलेलं आहे. ओके, गायलं कोणी गायलं आहे तर शाहीर साबळेंनी गायलेलं आहे आणि लेखन राजा बडे. विद्यार्थी मित्रो, चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, नागपूर महानगरपालिकेचे मुख्यालय. ओके, नागपूर महानगरपालिकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? वर्धा, नागपूर, अकोला की भंडारा? ऑब्वियसली नागपूर महानगरपालिकेचं मुख्यालय हे नागपूरलाच आहे. कुठे आहे? नागपूर. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे घंटीचं बटन आहे ते घंटीचं बटन देखील प्रेस करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची अपडेट ही वेळोवेळी मिळत राहील. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, नागपूर महानगरपालिकेच्या नगरसेवकांची संख्या किती आहे? नगरसेवकांची संख्या आपल्याला विचारलेली आहे. एकशे छप्पन, एकशे साठ, एकशे चाळीस की एकशे सत्तर? किती आहे? एकशे छप्पन. किती आहे तर नगरसेवक आहे. तर काय आहे तर नगरसेवक या ठिकाणी किती आहे तर एकशे छप्पन आहे. तर ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, जालियनवाला बाग हत्याकांड. ओके, जालियनवाला बाग हत्याकांड प्रकरणात गोळीबाराचा जो आदेश होता हा आदेश कोणी दिला होता? जालियनवाला बाग हत्याकांडातील गोळीबाराचा आदेश हा कोणी दिला होता असा प्रश्न आहे. तर general Dyer, Udham Singh, Michael O'Dwyer आणि महात्मा गांधी असे पर्याय आहेत. तर कोणी दिला होता हा आदेश? तर हा आदेश विद्यार्थी मित्र जनरल डायर यांनी दिला होता. ओके, जनरल डायर यांनी हा आदेश दिला होता. बघा या ठिकाणी जालियनवाला बाग हत्याकांड जे प्रकरण आहे कधी घडलं होतं? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला घडलं होतं. कधी? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस. ओके, बघा त्यानंतर विद्यार्थी मित्र अमृतसर येथे, पंजाबमधील अमृतसर या ठिकाणी हे घडले आणि हा दिवस जो आहे हा काळा दिवस म्हणून जाहीर करतो. बघा या दिवशी काय होतं, काळबैसाखीचा सण होता आणि मोठ्या संख्येने लोक हे आहे या ठिकाणी जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये जमले होते. ओके, बघा अशा ठिकाणी आहे जनरल डायर. ओके, लक्षात द्या. आता या हत्याकांडाचा घटनाक्रम या ठिकाणी तुम्हाला सांगतो. बघा, British brigadier general Reginald Dyer यांनी पन्नासपेक्षा जास्त सैनिकांसह बागेमध्ये प्रवेश केला आणि जमलेल्या निरपराध लोकांवर त्यांनी अचानक गोळीबार करण्याचे आदेश दिले. जवळपास दहा मिनिटे गोळीबार झाला आणि तीनशे एकोणऐंशी लोक ठार आणि बाराशेहून अधिक जखमी झाले. बघा, हे त्यांची काय ही अधिकृत आकडी आहे, पण वास्तविकतेमध्ये मृतांचा जो प्रत्यक्ष आकडा होता हा हजारोंच्या घरामध्ये होता. ओके, हजारो लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते आणि या बागेत बाहेर पडण्यासाठी एकच अरुंद रस्ता होता आणि तेथे ते अडकले आणि तेथे अनेक जण जे आहेत ते त्या चेंगराचेंगरीमध्ये देखील मृत्युमुखी पडले विद्यार्थी मित्र. ओके, बघा, तो दिवस इतिहासातील काळा दिवस म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. विद्यार्थी मित्र, माहिती आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा काय आहे, भारतातील पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली? बघा, भारतातील पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? उत्तराखंड, उत्तर प्रदेश, हरियाणा की पंजाब? तर पंजाब या ठिकाणी सुरू करण्यात आली. कुठे? पंजाब या ठिकाणी भारतातील पहिली भूविकास बँक ही सुरू करण्यात आली आहे. ओके, पर्याय क्रमांक चार पंजाब या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, इंडियन असोसिएशन. ओके, पहा, इंडियन असोसिएशन जे आहे तर या ठिकाणी इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कुठे झाली? बघा, पुणे, मुंबई, कोलकाता, नागपूर. कुठे झाली? तर या ठिकाणी कोलकाता या ठिकाणी झाली होती. ओके, कुठे झाली होती? कोलकाता येथे या ठिकाणी अठराशे शहात्तरमध्ये जी आहे इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना झाली कोलकाता या ठिकाणी. बघा, या ठिकाणी सविस्तर समजूया. बघा, इंडियन असोसिएशनची स्थापना आहे ही अठराशे शहात्तरमध्ये कोलकाता येथे करण्यात आली आणि संस्थापक कोण होते याचे? तर संस्थापक होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंदमोहन बोस. ओके, इंडियन असोसिएशनचे संस्थापक कोण होते? सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंदमोहन बोस या दोघांनी इंडियन असोसिएशन ही संघटना जी आहे ती स्थापन केली होती. ओके, चला पुढील प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्र, माहिती आवडत असल्यास सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवर आहे. काय सांगतो प्रश्न, पुढीलपैकी कोणता दिवस हा संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो? बघा, पुढीलपैकी कोणता दिवस हा संयुक्त राष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो? या ठिकाणी बघा, बावीस जानेवारी, वीस मार्च, सव्वीस जुलै आणि चोवीस ऑक्टोबर. तर चोवीस ऑक्टोबर हा जो दिवस आहे हा संयुक्त राष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, संयुक्त राष्ट्र दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. पुढील प्रश्न बघा, एक झाड दोन पक्षी. ओके, एक झाड दोन पक्षी हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर कोणी लिहिलं आहे? शिवाजी सावंत, विश्राम बेडेकर, बाबा आढाव की माधव जुलियन? तर एक झाड दोन पक्षी हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर विश्राम बेडेकर यांनी लिहिलं आहे. कोणी लिहिलं आहे? विश्राम बेडेकर हे या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? अपर वर्धा, जायकवाडी, गोसीखुर्द की कोयना? तर महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा म्हटलं तर कोयना आहे. कोणता आहे? कोयना हा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे महाराष्ट्रातील. विद्यार्थी मित्रो, हा प्रश्न पाठच असू द्या, हा प्रश्न जो आहे हा वारंवार परीक्षेमध्ये रिपीट होत असतो. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प म्हटलं तर कोणता आहे? कोयना आहे. ओके, सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोयना. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे, सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि घंटीचं बटन देखील प्रेस करायचं आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवर आहे या ठिकाणी. खालीलपैकी कोणत्या राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये वोट फ्रॉम होम, ओके बघा वोट फ्रॉम होम, आतापर्यंत आपण वर्क फ्रॉम होम बघितलं होतं, आता वोट फ्रॉम होम हा उपक्रम भारतात पहिल्यांदाच राबवण्यात आला. ओके बघा आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक आणि मिझोराम. तर हा कुठे? कर्नाटक या राज्यामध्ये राबवण्यात आला. Okay, vote from home, okay vote from home हा जो आहे कुठे? कर्नाटक राज्यामध्ये राबवण्यात आलेला होता. ओके चला पुढचा प्रश्न बघा. शरावती, ओके शरावती नदीवरील जोग धबधबा हा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा जोग धबधबा हा कोणत्या राज्यामध्ये आहे? बिहार, कर्नाटक, राजस्थान, तामिळनाडू. कुठे येतं शरावती नदीवर हा जोग धबधबा? कर्नाटक राज्यामध्ये येतो. कुठे येतं? कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके चला पुढचा प्रश्न घेऊया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. पुढील प्रश्न बघा. भारतीय राज्यघटनेतील व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना, ओके भारतीय राज्यघटनेमधील व्यापार स्वातंत्र्याची जी संकल्पना आहे ही संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आली आहे? Japan, America, Australia, England. तर बघा व्यापार स्वातंत्र्य माहिती आहे आपल्याला, कुठून घेण्यात आलं आहे? ऑस्ट्रेलियापासून घेण्यात आलं. ओके ऑस्ट्रेलिया व्यापार स्वातंत्र्य संकल्पना जर म्हटलं व्यापार, ओके व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना ऑस्ट्रेलिया या देशाकडून घेण्यात आलेली आहे आपल्या राज्यघटनेमध्ये. पुढील प्रश्न बघा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून काम पाहिले? तर यांनी आसाम, झारखंड, छत्तीसगड की ओडिसा? तर झारखंड राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून यांनी काम पाहिलं आहे. ओके कोणी? आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी जे आहेत यांनी झारखंडचे राज्यपाल म्हणून देखील त्या ठिकाणी काम पाहिलेले आहे. ओके झारखंडच्या त्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. पुढील प्रश्न बघा. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार हा कोणाला आहे? न्यायालय, राष्ट्रपती, संसद की पंतप्रधान? तर हा अधिकार संसदेचा आहे. ओके सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार हा संसदेचा आहे. ओके संसद हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, पुढचा प्रश्न आहे.
अजिंक्यतारा, ओके, अजिंक्यतारा हा किल्ला खालीलपैकी कोठे आहे? कुठे आहे? पुणे, कोल्हापूर, सातारा की नाशिक? अजिंक्यतारा हा सातारा जिल्ह्यामध्ये येतो. कुठे आहे? अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे हा सातारा जिल्ह्यामध्ये आहे. ओके, चला, होप सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल विद्यार्थी मित्रो. नागपूर महानगरपालिकेतील हे सर्व प्रश्न आपण बघितले. तत्पूर्वी आता सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही किंवा जे पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहतात ते सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे आणि व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे नक्कीच. ओके, धन्यवाद मित्रांनो. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.